मंडळी, प्रेमात पडलेल्या माणसाला सगळं गुलाबी दिसतं असं आपण गमतीने म्हणतो, पण मानवाला रंग दिसतात तरी कसे? प्राण्यामध्ये किती प्रकारच्या कोनपेशी आहेत यावरून तो नेमके किती प्रकारचे रंग पाहू शकतो हे निर्धारित होतं. सामान्य माणसाची रंगदृष्टी ही ट्रायक्रोमॅटिक असते, म्हणजेच त्याच्या डोळ्यात तीन प्रकारच्या कोनपेशी असतात. अनेक प्राण्यांमध्ये ही रंगदृष्टी डायक्रोमॅटिक असते, म्हणजे त्यांना फक्त दोनच प्रकारचे रंग दिसतात, कारण त्यांच्या डोळ्यात दोनच प्रकारच्या कोनपेशी असतात. प्रत्येक प्रकारची पेशी विशिष्ट प्रकारचे रंग शोषून घेतात. काही पेशी लाल रंग शोषून घेतात तर काही निळा आणि काही हिरवा. मानवाच्या डोळ्यात लाल, हिरव्या आणि निळा रंग शोषून घेणाऱ्या कोनपेशी असल्यामुळे त्या वेगवेगळ्या प्रमाणात एकत्र येऊन आपल्याला रंगांच्या वेगवेगळ्या छटा दाखवतात. एका अपघाती म्युटेशनमुळे एक नवीन प्रकारचं न्यूरल सर्किट बनलं आणि मानव हा लाल रंग पाहू शकला. त्याआधी तो लाल रंग पाहू शकत नव्हता. काही अपघात चांगले असतात असं म्हणतात ते यासाठी. मंडळी, तुमचे कुतूहल जागृत ठेवणारे असेच विविध विषयांवरचे व्हिडिओज बघण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. त्याचबरोबर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन्समध्ये आमच्या नि-, नवीन व्हिडिओजबद्दलची माहिती तुम्हाला त्वरित.